नमस्कार, मी Kranti patil आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांना मनापासून नमस्कार करते. आज खूप दिवसांनी मी एक कविता घेऊन तुमच्यापुढं हजर झालेली आहे, पण त्या अगोदर तुम्हा सर्वांचे मी आभार मानणार आहे, कारण माझे 520 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि या यशाच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण आहात आणि मला तुम्ही प्रोत्साहन आणि सपोर्ट करत आहात, त्याबद्दल मी तुमचं मनापासून सर्वांचे पुनश्च आभार मानते आणि अशीच प्रेम, प्रेरणा, प्रोत्साहन तुम्ही मला देत राहाल आणि आपले अधिक सबस्क्रायबर वाढत राहतील आणि मी तुमच्यासाठी नवनवीन कविता घेऊन, नवनवीन विषय घेऊन तुमच्यापुढं हजर राहीन, यात शंकाच नाही. तर आजही एक तुमच्यासाठी कविता घेऊन मी हजर झालेली आहे. खरं तर बघता बघता हे 2025 साल संपत चाललेलं आहे. ऋतू येतात जातात, वर्षेही येतात सरून जातात, पण मागं राहत असतात आठवणी आणि या आठवणी जर करून देण्याचं काम कोण करत असेल तर मला वाटतं प्रत्येक वर्षाचा या 12 महिन्यातला शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर महिना. आपण वर्षभर एकदा जानेवारीत या नववर्षाचं स्वागत करतो आणि वर्षभर आपण त्याच्या पाठीमागे पळत राहतो. दिवसामागून दिवस जातात, अनेक सुखदुःख या वर्षभरात आपल्याला येतात. काही गोष्टी आपण कायमच्या गमावून बसतो, तर काही नवीन गोष्टी आपल्याला भेटतात आणि या सर्वांचा लेखाजोखा या वर्षाच्या सरत्या शेवटीच्या ह्या डिसेंबर महिन्यात आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि मग हा डिसेंबर महिना चालू झाला की एक प्रकारची आपल्याला हुरहुरही लागत असते आणि मग या वर्षभरातले सगळे सुखदुःखाचा हिशोब आपल्या डोळ्यासमोर येतो आणि खरंच मग ह्या डिसेंबरला बाय म्हणण्या अगोदर त्याला हाय आणि हॅलो करावंसं वाटतं. कारण या डिसेंबर महिन्याबरोबरच त्याच्यासोबत खूप गप्पा आणि खूप गोष्टी कराव्या. आपल्या जड अंतःकरणातलं जर त्याच्याजवळ आपण बोललो तर खरंच आपलं मनही कसं हलकं फुलकं होईल, हो ना, असं वाटतं. आणि म्हणूनच मला या डिसेंबर महिन्यावरती कविता केल्याशिवाय राहवलं नाही आणि म्हणून माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे हॅलो डिसेंबर आणि ही माझी स्वरचित कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे हॅलो डिसेंबर. हॅलो डिसेंबर, तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे खरं तर. हॅलो डिसेंबर, तुझ्याशी खूप काही बोलायचे आहे खरं तर. मला माहीत आहे तू नेहमीच भेटतोस. मला माहीत आहे तू नेहमीच भेटतोस घेऊन ती वर्षाखेर पुन्हा त्याच वळणावर. हात घेतोस हाती अन सांगत राहतोस असंख्य त्या आठवणी किती. हात घेतोस हाती अन सांगत राहतोस असंख्य त्या आठवणी किती. गुपचूप मग मांडतोस जुन्या हिशोबाची यादी. गुपचूप मग मांडतोस जुन्या हिशोबाची यादी. मोडलेले ते संकल्प अन अनगिनत अशा नोंदी. गुपचूप मग मांडतोस जुन्या हिशोबाची यादी. मोडलेले ते संकल्प अन अनगणित अशा नोंदी. देतोस तू विरह वर्षभर. देतोस तू विरह वर्षभर, तरीही तू आवडतोस. तरीही तू आवडतोस, कारण सगळेच आरोप तू घेतोस स्वतःवर. हॅलो डिसेंबर बोलताच, हॅलो डिसेंबर बोलताच माझ्या कवितेलाही येतो मग नव्यानेच बहर. जुन्या नव्याचा तू साक्षी.
जुन्या नव्याचा तू साक्षी, उभा असतोस उंबरठ्यावर. आणि म्हणूनच मला बोलावंसं वाटतं, हॅलो डिसेंबर, हॅलो डिसेंबर. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा नवीन कवितेसोबत भेटूया. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.